नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज दिनांक 12 जानेवारी. सर्वप्रथम राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना आपण वंदन करूया, ज्या मातेनं असा पुत्र घडवला की जगामध्ये सर्वात चांगला राजा, प्रजेचा काळजी करणारा राजा ज्या मातेनं घडवला, अशा मातेला वंदन करूया. आज तसेच विवेकानंदांची सुद्धा जयंती आहे, युवा दिन आहे, त्याबद्दल सर्वांना शुभेच्छा. आज आपण हवामान अंदाज आणि कृषी सल्ला बघूया. मध्ये हवामान अंदाजाचे व्हिडिओ आपण टाकले नाही, कारण पाऊस कोरडं वातावरण होतं आणि कुठेही काही पावसाची शक्यता नव्हती. मात्र थोडं वातावरण बदललं आहे. आज आणि उद्या काही भागामध्ये हलका पाऊस, फार मोठा पाऊस कुठेही पडणार नाही. वाहील पाणी शेतातून खूप मोठं नुकसान होईल असा पाऊस नाही, पण हलक्या पावसाचा अंदाज आज आणि उद्या आहे. तो कुठं आहे ते बघा. सोमवार दिनांक 12 जानेवारीला दक्षिण कोकण व लगतच्या कोल्हापूर, सातारा, सांगली भागात पावसाची शक्यता असून इतर ठिकाणी सगळीकडे कोरडं हवामान राहील. बघा, दक्षिण कोकण म्हणजे सिंधुदुर्ग आहे, रत्नागिरी आहे आणि त्याच्या बाजूचा लगतचा सातारा, सांगली, कोल्हापूरचा काही भाग, सोलापूरचा काही भाग आणि पुण्याचा काही भाग, एवढ्या ठिकाणी आज दुपारनंतर वादळी पावसाचा, हलक्या वादळी पावसाची शक्यता आहे. ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. मात्र इतरत्र सगळीकडे कोरडं हवामान राहील. आणि उद्या मात्र ही ॲक्टिव्हिटी वाढते. उद्या मंगळवार दिनांक 13 जानेवारीला हलक्या पावसाच्या क्षेत्रात थोडी वाढ होते. आपण जर पाहिलं तर इकडनं पहा, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, अहिल्यानगर, नाशिकचा थोडासा भाग, संभाजीनगर, जालन्याचा थोडासा भाग, वाशिमचा थोडासा भाग, परभणी, नांदेड आणि लातूर एवढ्या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. फार मोठा पाऊस नाही, मात्र वादळी पाऊस, मेघगर्जनेसह पाऊस हा उद्या काही ठिकाणी पडू शकतो. आज फक्त दक्षिण कोकण आणि सातारा, सांगली, कोल्हापूर, पुण्यामध्ये आणि उद्या मात्र मंगळवार दिनांक 13 तारखेला हा मराठवाड्याचा काही भाग आणि पश्चिम महाराष्ट्र हा या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा वादळी स्वरूपाचा हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये कुठल्याही पावसाची शक्यता नाही किंवा मराठवाड्याला मराठवाड्यात तर आहे काही ठिकाणी, खानदेशामध्ये सुद्धा नाशिकचा थोडा भाग जर सोडला तर कुठेही पावसाची शक्यता नाही आहे. तापमान या दरम्यान विदर्भ, मराठवाडा, खानदेशात 10 ते 15 अंश किमान तापमान राहील आणि पाऊस जिथं पडतोय तिथं 2-3 अंशानं तापमान वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यानंतर अत्यंत महत्त्वाचा कृषी सल्ला, इथे जिथे जिथे पाऊस पडेल तिथे धुवारीची दाट शक्यता आहे किंवा ढगाळ वातावरण जरी राहिलं तर उद्या परवा प्रामुख्यानं धुवारी म्हणजे धुई राहू शकते आणि हरभरा हे पीक मुख्य प्रमुख पीक आपलं फुलोऱ्या अवस्थेमध्ये आहे किंवा इतर पिकंसुद्धा जिथं फुलोरा अवस्थेमध्ये आहे त्यांनी उद्या रात्रीच शेतामध्ये दुप्पट किंवा शेकोट्या कराव्यात. उद्या रात्री उशिरा किंवा परवा सकाळी लवकर शेकोट्या करा किंवा शक्य झालं तर परवा सकाळी हलकं स्प्रिंकलर 5 मिनिटाचं किंवा 10 मिनिटाचं स्प्रिंकलर तिथं विहिरीच्या किंवा बोरच्या पाण्याचं किंवा ताज्या पाण्याचा फवारा तिथं द्या किंवा मग 48 तासामध्ये सुखई, प्रोपिको किंवा विसल तिथे धुकं जर आलं तर आपण फवारू शकता. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. हरभऱ्यामध्ये दुसरा फवारा आहे फुलोरा अवस्थेमधला, तिथे सिंजो, झेप, 1261 आणि प्रोपिको असं आपण घेऊ शकतो. सिंजोमुळं सगळ्या प्रकारच्या अळ्या कंट्रोल होतील, झेपमुळं नवीन फूल लागण्यासाठी मदत होईल, 1261 सुद्धा नवीन फूल काढण्यासाठी मदत होईल आणि प्रोपिको हे बुरशीनाशक आता आपण घ्यायला हरकत नाही, कारण जर धुवारी आली किंवा ढगाळ वातावरण जरी राहिलं तरी बुरशीचे रोग वाढू शकतात, त्यामुळे प्रोपिको तिथे घ्यायला हरकत नाही. जर हरभरा घाट्या अवस्थेत असेल तर आपल्याला तिसऱ्या फवारणीमध्ये विटारा प्लस हे अळीनाशक आहे, भरारी 05234 आणि सुखई असं आपल्याला घ्यायचं आहे. जर घाटे भरण्याच्या अवस्थेत असेल, फोटो चुकला इथे, फोटो हे घाट्याचा इकडचा तिकडे तिकडचा इकडे झाला. विटारा प्लस, भरारी, 05234 आणि सुखई असा फवारा आपण घाटे भरण्याच्या अवस्थेमध्ये घेऊ शकतो. त्यानंतर उन्हाळी पिकांचा योग्य कालावधी सोयाबीन 20 डिसेंबर ते 10 जानेवारी लागवड कालावधी आहे. तिळाची पेरणी आपण 15 जानेवारी ते 28 फेब्रुवारीपर्यंत करतो. ज्वारी 15 जानेवारी ते 30 जानेवारी, मूग 20 फेब्रुवारी ते 15 मार्च, भुईमूग 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारी, बाजरी 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारी आणि उन्हाळी मका हा आतापर्यंत म्हणजे 15 जानेवारीपर्यंत पेरणी करायचा असतो. याच्यामध्ये वाणाचं जर पाहिलं तर बाजरीमध्ये आपण आपलं बूस्टर पंढरी नावाचं वाण खूप उत्कृष्ट वाण आहे, ते जर मिळालं तर नक्की घ्या, त्याची मागणी करा. तिळामध्ये आपण 51 नंबर बूस्टर 51 नंबरचा तीळ आहे, तो जर मिळाला तर तो सुद्धा घ्या. बाकी आपल्याला सगळे वाणं याच्या आधी बऱ्याच वेळेस सांगितलेलं आहे. तर मंडळी, या सगळ्या ज्या उन्हाळी पिकं आहेत त्याला बीज प्रक्रिया केल्याशिवाय पेरणी करू नका. कुठलंही पीक असू द्या, त्याला 5 मिली रिहांश आणि 3 मिली जोरमेट याची बीज प्रक्रिया अवश्य करा. हा झाला कृषी सल्ला. तर थोडंसं पावसाची शक्यता, हलक्या पावसाची शक्यता आहे. ज्या भागात मी सांगितली त्या भागातल्या शेतकऱ्यांनी थोडी काळजी घ्यावी आणि फुलोऱ्यातल्या पिकांना धुपन करून आपल्या पिकाला वाचवावं. धन्यवाद.